चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न भेडसावत असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर हीच तारीख जाणून घ्यायची असेल की ज्या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात येणार आहे आता रेकॉर्ड तोड तेजी, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी प्रचंड व भयंकर तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. चला तर मग आपल्या सर्वांना ती तारीख सांगतो ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड वाढणार आहे आणि ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून सध्या सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. आपल्या सर्वांना इथून दिवाळी संपेपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी वाढताना दिसणार नाही, किंबहुना कांद्याचा बाजारभाव जो आहे तो या ठिकाणी स्थिर राहण्याची दाट शक्यता आहे. परंतु कांद्याच्या बाजारभावात जी तेजी सुरू होणार आहे ती तेजी पंचवीस ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे, कारण दिवाळीमध्ये उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा संपणार आहे आणि त्याच्यानंतर यंदा खरीप हंगामातील कांदा उत्पादन सुद्धा निचांकी स्तरावरती आहे आणि पंचवीस ऑक्टोबर नंतर सुद्धा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी ही या ठिकाणी अबाधित राहणार आहे. या जर घडामोडींचा विचार केला तर कांद्याची मागणी व पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण व्हायला सुरुवात होईल. या गॅपमुळे कांद्याचा बाजारभाव हा पंचवीस तारखेपासून सुधारायला सुरुवात होईल. पण भविष्यामध्ये बिहारच्या निवडणुका सहा आणि अकरा नोव्हेंबर या दोन टप्प्यात आहेत आणि बिहारच्या निवडणुकांमुळे सरकार कांद्याचा बाजारभाव कमीत कमी निवडणुका संपेपर्यंत आटोक्यात ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहे. याच्यामुळे इथून अकरा नोव्हेंबरपर्यंत कांद्याच्या बाजारभावात तेजी दिसेल, परंतु प्रचंड तेजीसाठी मात्र आपल्याला या ठिकाणी पंधरा नोव्हेंबरची वाट बघावी लागेल. पंधरा नोव्हेंबर नंतर खऱ्या अर्थानं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात विलक्षण गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे, ज्यामुळे कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे हा बाजारभाव आपल्या सर्वांना पंधरा नोव्हेंबर नंतर सुरुवातीला पंचवीसशे व त्यानंतर अनुकूल परिस्थितीत तीन हजार पार होताना सुद्धा दिसणार आहे. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जर पंधरा नोव्हेंबर नंतर कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल आता खूप खूप फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतो युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. मनापासून खूप खूप आभार.